नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरण twenty twenty F Y B A Geography V S C subject Tools and Techniques of Special Analysis, क्षेत्रीय विश्लेषणाची साधने आणि तंत्रे. तर नकाशाचे प्रकार, टाइप्स ऑफ मॅप. नकाशे छोट्या गावाचे असतात तसेच जागेचेही असतात आणि गावाचा नकाशा व जगाचा नकाशा हे एकाच आकाराचे म्हणजे ए फोर साईजचे असू शकतात. नकाशाचा आकार जरी एकच असला तरी त्यामध्ये दाखवलेला त्या प्रदेशाचा आकार वेगवेगळा असतो व त्यासाठी आपल्याला दोन्ही नकाशांसाठी वेगवेगळी नकाशे प्रमाण वापरावे लागते. गावचा नकाशा असेल तर एकास एक हजार आणि जगाचा असेल तर एकास साधारणतः सात लाख सत्तर लाख अशा प्रकारे प्रमाण आपल्याला सांगावे लागते. नकाशा प्रमाणावर आधारित नकाशाचे दोन प्रमुख प्रकार किंवा गट आहेत. बृहत प्रमाणावरील नकाशे, ज्याला लार्ज स्केल मॅप असे म्हणतात. गावाचा नकाशा बृहत प्रमाणावरील नकाशा आहे, त्याचे प्रमाण एकास एक हजार आहे. बृहत प्रमाणावरील नकाशे परदेशा परदेशाचे क्षेत्र खूप कमी असते. उदाहरणार्थ गावचा, महाविद्यालयाचा, परिसराच्या खेळाच्या क्रीडांगणाचा नकाशा, शेती जमिनीचा नकाशा इत्यादी. लघु प्रमाणातील नकाशे, स्मॉल स्केल मॅप. जगाचा नकाशा हा लघु प्रमाणातील नकाशा आहे. याचे प्रमाण एकास लघु प्रमाणातील नकाशामध्ये प्रदेशाचे क्षेत्र खूप जास्त असते. उदाहरणार्थ जगाचा आफ्रिका खंडाचा नकाशा, प्रशांत महासागराचा नकाशा, उत्तर गोलार्धाचा नकाशा, पश्चिम गोलार्धाचा नकाशा, आशिया खंडाचा नकाशा इत्यादी. लघु प्रमाण व बृहत प्रमाण लक्षात ठेवणे अवघड वाटले वाटते, त्यासाठी आपण पुढील उदाहरण पाहूया. दीड दीड रुपया म्हणजे पन्नास पैसे व एक रुपया म्हणजे एक पैसा. यावरून लक्षात येईल की अपूर्णांकातील खालची संख्या जितकी मोठी तितकीच त्याची किंमत कमी, लघु प्रमाण. या उलट अपूर्णांकातील खालची संख्या जितकी छोटी इतकी त्याची किंमत जास्त, बृहत प्रमाण. बृहत प्रमाण एकास एक हजार, लघु प्रमाण एकास साधारणतः सत्तर लाख. प्राकृतिक नकाशा. प्राकृतिक नकाशात प्रामुख्याने निसर्गनिर्मित किंवा प्राकृतिक घटक दाखवले जातात. उदाहरणार्थ पर्वत, पठारे, मैदाने, किनाऱ्यावरील प्रदेश, सागरी किनारे, नद्या, तलाव, समुद्र, महासागर इत्यादी. या नकाशात समुच्चय रेषांच्या साहाय्याने विविध प्रकारची भूरूपे, डोंगर, उताराचे प्रकार, स्थल उच्चांक, शिखराची उंची इत्यादी दर्शविले जाते.
साधारणतः उंची दर्शवण्यासाठी विविध समर्पक रंगाचा वापर करतात. उंची मीटरमध्ये आणि रंग एक हजार पेक्षा जास्त असेल तर तपकिरी रंग असतो, आठशे ते एक हजार असेल तर गडद पिवळा रंग असतो, तीनशे ते सहाशे असेल तर पिवळा रंग असतो, दीडशे ते तीनशे असेल तर गडद हिरवा रंग असतो आणि शून्य ते एकशे मीटर मध्ये उंची असेल तर फिकट हिरवा हिरवा रंग वापरला जातो. आता राजकीय नकाशा. राजकीय नकाशामध्ये विविध देश आणि त्यामधील राजकीय आंतरराष्ट्रीय सीमा दर्शविल्या जातात. देशांचा वेगळेपणा लक्षात यावा यासाठी जवळच्या देशांना परस्पर विरोधी कॉन्ट्रास्ट रंग शक्यतो वापरतात. आंतरराष्ट्रीय सीमा या अत्यंत संवेदनशील असतात. चीन सारखे दुप्पटी देश वारंवार देशाच्या जवळच्या देशांच्या भागात त्यांच्या देशात समाविष्ट करण्याचा खोडसळपणा करीत असतात. यावरून युद्धेही होऊ शकतात. दुसरे महायुद्ध. यामुळे राजकीय नकाशातील सीमा अतिशय काळजीपूर्वक काढल्या जातात. तिसरं, स्थलदर्शक नकाशा. भारतातील स्थलदर्शक नकाशा भारतीय सर्वेक्षण खाते Survey of India S O I ने तयार करते. त्याचे मुख्यालय देहरादून येथे आहे. ब्रिटिश राजवटीच्या काळात म्हणजे सतराशे सदुसष्ट मध्ये भारतीय सर्वेक्षण खात्याची स्थापना करण्यात आली. त्या काळात अफगाणिस्तान पासून ब्रह्मदेशापर्यंतचा भाग हिंदुस्थान हिंदुस्थानचा भाग होता व त्यामुळे स्थलदर्शक नकाशाचे क्रमांक अफगाणिस्तानापासून सुरू झालेले आहेत. सर्व भूप्रदेशाचे काळजीपूर्वक सर्वेक्षण करून त्यांचे चार अंश अक्षांश व चार अंश रेखांश आकाराचे मोठे भाग तयार करण्यात आले. त्यांना एक पासून क्रमांक देण्यात आले. अशा नकाशांना दशलक्ष नकाशे असे संबोधले जाते, कारण या नकाशाचे प्रमाण एकास एक कोटी असे आहे. राष्ट्रीय पातळीवर नियोजनासाठी या नकाशाचा वापर होतो. पुढील तक्त्यामध्ये विविध स्थलदर्शक नकाशे, त्यांचा विस्तार व प्रमाण दर्शविले आहे. हा जो आहे तो स्थलदर्शक नकाशा म्हणून याला ओळखले जाते. त्याच्यामध्ये सर्व गोष्टी दाखवलेल्या असतात. नकाशा क्रमांक असेल, त्याचे प्रमाण, विस्तार आणि त्याचा उपयोग. म्हणजे पण चौपन्न क्रमांकाचा नकाशा राष्ट्रीय नियोजन, चौपन्न ए जिल्हा नियोजन, चौपन्न ए साऊथ वेस्ट तालुका नियोजन, त्याचं प्रमाण बदलत चाललेलं आहे. चौपन्न ए दहा गाव पातळीवरील उपाययोजना.
स्थलदर्शक नकाशा <clears throat> त्या प्रदेशातील विविध नैसर्गिक, प्राकृतिक व मानवनिर्मित घटक दर्शविले असतात. नैसर्गिक घटक विविध भूरूपे जसे नद्या, दरी, डोंगर, वनस्पती इत्यादी. मानवनिर्मित घटकामध्ये वस्त्या, रस्ते, पूल, पोस्ट पोस्ट ऑफिस, शेती इत्यादी घटक दाखवले असतात. स्थलदर्शक नकाशामध्ये ठराविक रंगाचा वापर केला जातो. हिरवा वनस्पती दाखवण्यासाठी, पिवळा शेती दाखवण्यासाठी, लाल रंग वस्त्यांसाठी, निळा रंग बारा महिने असणारी वाहणारी तळी, काळा रंग लोहमार्ग तसेच हंगामी नद्यांसाठी दाखवला जातो. ग्रामपंचायतीपासून सैन्य दलापर्यंत या स्थानिक पातळीपासून ते राष्ट्रीय पातळीपर्यंत नियोजनासाठी स्थलदर्शक नकाशाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. हवेची स्थिती दर्शवणारे नकाशे, ज्याला इंडियन वेदर डेली रिपोर्ट, भारतीय मौसम विज्ञान हवामान खाते, Indian Meteorological Department I D W R असे संबोधले जाते. भारताचे भूभागावर तसेच अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, हिंदी महासागर येथे भारतीय हवामान खात्याच्या वेधशाळा आहेत, वेदर स्टेशन आहेत. दिवसातून दोन वेळा सकाळी साडेआठ वाजता व सायंकाळी पाच तीस वाजता म्हणजे सतरा तीस वाजता या भारतीय प्रमाण वेळेनुसार I S T Indian Standard Time हवेच्या स्थितीच्या नोंदी घेतल्या जातात व त्या नोंदी हवामान खात्याच्या मुख्यालयाकडे म्हणजे पुणे शिवाजीनगर सिमला ऑफिस येथे पाठवले जातात. या नोंदीच्या आधारे हवामान खाते हवेची स्थिती दर्शविणारा नकाशा I D W R तयार करते किंवा करतात. I D W R मध्ये सांकेतिक चिन्हांच्या साहाय्याने ढगांचे प्रमाण, वाऱ्याची दिशा, वेग, पाऊस, हवेची वैशिष्ट्यपूर्ण स्थिती, उदाहरणार्थ वादळ, हिमवृष्टी इत्यादी दर्शवले जाते. समभार रेषांच्या साहाय्याने आयसोबार वायुभारांचे वितरण दर्शवले जाते. या रेषांचे स्वरूप, त्यामधील अंतर यावरून वायुभारांचा उतार व वातावरणातील घडामोडींचा अंदाज येतो. उदाहरणार्थ कमी वायुभाराचा पट्टा, आवर्त, सायक्लॉन इत्यादी. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतीचे स्थान आपल्या अर्थव्यवस्थेत महत्वाचे स्थान आहे व आपली शेती प्रामुख्याने मोसमी वाऱ्यांवर अवलंबून आहे. त्यामुळे हवेची स्थिती दर्शवणाऱ्या नकाशाचा सखोल अभ्यास महत्वाचा आहे. मान्सूनचे आगमन, ज्याला N L R northern limit of monsoon या रेषेने दाखवले जाते. हवामान क्लायमेट विषयक नकाशे. वातावरणात दैनंदिन होणाऱ्या बदलास हवेची स्थिती वेदर असे संबोधले जाते. हवेची स्थिती ही प्रामुख्याने पुढील घटकाच्या साहाय्याने ठरवली जाते. एक, तापमान. दोन, वायुभार. तीन, वाऱ्याची दिशा. चार, व वेग. चार, आर्द्रता. पाच, सृष्टी व पर्जन्य. सहा, हवा स्थितीदर्शक नकाशा I D W R मध्ये सर्व माहिती सांकेतिक चिन्हाने दर्शवली जाते. हवामाना या याचा घटकावर आधारित आहे. मात्र हवामान ठरवण्यासाठी किमान पस्तीस ते शंभर वर्षाच्या हवेच्या स्थितीच्या नोंदी वेदर विचारात घेतल्या जातात. हवामान साधारणतः बदलत नाही, परंतु हवेची स्थिती रोज बदलते. हवामानविषयक नकाशांचा अभ्यास जागतिक तापमान वाढीच्या आजच्या काळात खूप महत्त्वाचा आहे. हा हवामानदर्शक नकाशा आहे. त्याच्यामध्ये स समवायुभार हवा दाखवलेला आहे. आर्थिक नकाशे. आर्थिक नकाशामध्ये विविध प्रकारचे धान्य उत्पादन, खाणकाम, ऊर्जा, व्यापार, उद्योगधंदे, आर्थिक क्रिया, प्राथमिक, द्वितीय, तृतीय, चतुर्थ यांच्याशी संबंधित आकडेवारी माहितीचा समावेश होतो. प्रमाणबद्ध वर्तुळे, चौरस, शेप्स, स्तंभ आलेख या नकाशा शास्त्रीय तंत्राचा वापर आर्थिक नकाशांमध्ये माहिती देण्यास दर्शवण्यासाठी केला जातो. स्थानिक तसे राष्ट्रीय पातळीवर नियोजनासाठी आर्थिक नकाशांचा खूप उपयोग होतो. रेल्वे वाहतूक. आता हा जो नकाशा आहे हा रेल्वे वाहतुकीचा नकाशा आहे, जो वाहतूक दर्शक नकाशा म्हणून संबोधला जातो. तसंच वाहतूक दर्शक नकाशाचं पुढील उदाहरण म्हणजे रस्ते वाहतूक. रेल्वे आणि रस्ते वाहतुकीचे नकाशे अशा प्रकारे दर्शविले जातात. धान्य उत्पादन, औद्योगिक उत्पादने, खाणकाम, मासेमारी या आर्थिक क्रियांमध्ये निर्माण झालेला माल घटक बाजारपेठेपर्यंत नेण्यासाठी वाहतुकीचा वापर होतो. त्यासाठी रस्ते, लोहमार्ग, जलमार्ग, हवाई मार्ग तसेच पाईपलाईनचाही वापर केला जातो. वाहतूक दर्शवणाऱ्या नकाशांमध्ये अशी सर्व माहिती ओघदर्शक फ्लो तंत्राचा वापर करून दर्शवता येते. यामध्ये दोन ठिकाणांमधील होणाऱ्या मालाची वाहतूक ही त्या दोन ठिकाणांना जोडणाऱ्या रेषेच्या जाडीने दर्शविली जाते. जर वाहतूक कमी असेल तर रेषेची रुंदी जाडी कमी असते आणि ती जास्त असेल तर विशेष जाडी जास्त असते. थोडक्यात रेषेची जाडी ही मालाच्या वाहतुकीच्या प्रमाणावर बदलते. आपण गाडीने जाताना गुगल मॅपचा वापर करतो, त्यामुळे आपल्याला आपल्या गाडीचा वेग कळतो. आपल्याला पोहोचायचं आहे ते ठिकाण किती दूर आहे ते समजते. तसेच किती वेळात आपण तेथे पोहोचू शकतो तेही समजते. अनोळखी ठिकाणी आपण या नकाशाच्या मदतीने सहज जाऊ शकतो. याचबरोबर सद्यस्थिती काय आहे, वाहतुकीची कोंडी कोणत्या ठिकाणी झाली आहे ते लाल रंगाने रस्त्यालगत दर्शविले जाते. या वाहतूक नकाशाचा आपल्याला दैनंदिन जीवनात खूप उपयोग होतो. जलमार्गासाठी, नौकानयनासाठी वापरले जाणारे नकाशे, ज्याला नेव्हिगेशन मॅप असे म्हटले जाते. जलमार्गासाठी वापरल्या जाणाऱ्या नकाशामध्ये अचूक दिशादर्शकाचे काम खूप महत्वाचे असते, कारण महासागराचा विस्तार प्रचंड आहे. खोल समुद्रात जहाज असताना सभोवताल समुद्र दिसतो, कोणतीही जमिनीची खूण दिसत नाही. अशा वेळी अचूक दिशा माहिती असणे महत्वाचे आहे. मर्केटर प्रक्षेपणावर आधारित नकाशे हे जलमार्गासाठी, नौकानयनासाठी वापरले जातात. या नकाशामधील दोन ठिकाणांना जोडणाऱ्या समान दिशांना दिग्गांश रेषा, रॅम्पल लाईन्स, वाईन्स असे संबोधले जाते. जलवाहतुकीसाठी तसेच किनाऱ्यावरील सुरक्षिततेसाठी म्हणजे तटरक्षक दलासाठी, कोस्टल गार्ड, नौदल हे खूप उपयुक्त आहे. पुढचं पर्यटन नकाशे, टुरिस्ट मॅप. पर्यटकांकडून बहुमूल्य परकीय चलन मिळण्यासाठी पर्यटन पर्यटनाचा खूप उपयोग होतो. सिंगापूर, दुबई या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक जातात. निर्यात केल्यामुळे देशाचा फायदा होतो, बहुमूल्य परकीय चलन मिळते. तसेच परकीय चलन पर्यटकांच्या माध्यमातून कोणतीही निर्यात न करता देखील मिळते. यामुळे पर्यटन व्यवसायाला अदृश्य निर्यात असे संबोधले जाते. पर्यटन नकाशात पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या गोष्टी, ऐतिहासिक स्थळे, धार्मिक स्थळे, सांस्कृतिक वारसा केंद्रे, थंड हवेची ठिकाणे, सागर किनारे, अभयारण्ये, रस्ते, लोहमार्ग, हवाई मार्ग, जलमार्ग दर्शविले जातात. पर्यटक नकाशे पर्यटकांना माहिती देतात, पण त्याचबरोबर नवीन अनोळखी ठिकाणाबाबत माहिती पर्यटकांना देऊन त्यांच्या मनात कुतूहल निर्माण करतात व पर्यटकांचा पर्यटकाचा विकास प्रसार होण्यासाठी मदत करतात. परदेशात पर्यटन नकाशाचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. विमानतळावर पर्यटकांना नकाशे मोफत पुरवले जातात. भारत हा अतिप्राचीन संस्कृतीचा वारसा असलेला देश आहे. सागर किनारे, मैदानी पठारे, डोंगररांगा, हिमालयाचे अतिउंच पर्वतरांगा अशा प्रचंड प्राकृतिक विविध भार विविधता भारतामध्ये आहे. त्यामुळे पर्यटनाच्या विकासाला भारतात खूप वाव आहे.
भूशास्त्रीय नकाशे, ज्याला जिओलॉजिकल मॅप असे म्हणतात. जमिनीखाली घटकांची माहिती भूशास्त्रीय नकाशात जिओलॉजिकल मॅपमध्ये दिलेली असते. यामध्ये खडकांचे प्रकार, खनिजे यांचे वितरण दिलेले असते. खनिज तेल, कोळशाचे साठे यांचे उत्खनन करताना भूशास्त्रीय नकाशाचा उपयोग होतो. तसेच मोठी बांधकामे, बोगदे, धरणे बांध बांधताना भूशास्त्रीय नकाशांचा खूप उपयोग होतो. धन्यवाद.